मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मराठवाड्यात असणाऱ्या सेहेचाळीस जागांवर कोण विजय झालाय हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात छत्रपती संभाजीनगर शहरापासून. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघात महायुतीचे अर्थातच शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे विजयी झाले. आठ हजार एकशे एकोणीस मतांनी त्यांनी एमआयएमच्या नासिर सिद्दीकी यांचा पराभव केला. यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिम या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी सोळा हजार तीनशे एक्कावन्न मतांनी ठाकरेंच्या सेनेचे राजू शिंदे यांचा पराभव केला. यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्व या मतदारसंघातून भाजपचे अतुल सावे हे दोन हजार एकशे एकसष्ट मतांनी विजयी झाले. त्यांनी एमआयएमच्या इम्तियाज जलील यांचा पराभव केला. संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर या मतदारसंघामध्ये भाजपचे प्रशांत बंब हे पाच हजार पंधरा मतांनी विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सतीश चव्हाण यांचा पराभव केला. सिल्लोड या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे पक्षाचे abdul sattar हे चोवीसशे वीस मतांनी विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे सुरेश बनकर यांचा पराभव केला. पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेचे विलास भुमरे हे विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या दत्तात्रय गोर्डे यांचा एकोणतीस हजार एकशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. jalna विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेचे अर्जुन खोतकर हे एकतीस हजार आठशे पंचावन्न इतक्या मतांनी विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या कैलास गोरांट्याल यांचा पराभव केला. बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नारायण कुचे हे पंचेचाळीस हजार तीनशे एक्कावन्न मतांनी विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या रूपकुमार अर्थात बबलू चौधरी यांचा पराभव केला. वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे रमेश बोरनारे हे विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे दिनेश परदेशी यांचा पराभव केला. कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेच्या संजना जाधव ह्या अठरा हजार दोनशे एक मतांनी विजयी झाल्या. त्यांनी पती हर्षवर्धन जाधव यांचा पराभव केला. यानंतर फुलंब्री या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या अनुराधा चव्हाण या विजयी झाल्या. त्यांनी काँग्रेसच्या विलास आवताडे यांचा पराभव केला. beed जिल्ह्यातल्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे विजयसिंह पंडित हे विजयी झाले. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार बदामराव पंडित यांचा बेचाळीस हजार तीनशे नव्वद मतांनी पराभव केला. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रकाश सोळंके हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मोहनराव जगताप यांचा पाच हजार आठशे नव्याण्णव मतांनी पराभव केला. मंडळी, यानंतर beed विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप क्षीरसागर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा पाच हजार तीनशे चोवीस मतांनी पराभव केला. मंडळी, यानंतर आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे suresh dhas यांनी विजय मिळवला. त्यांनी अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांचा सत्याहत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला. jalna जिल्ह्यातल्या भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे संतोष दानवे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांचा तेवीस हजार एकशे सदुसष्ट मतांनी पराभव केला.
jalna जिल्ह्यातल्या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे बबनराव लोणीकर हे विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे आसाराम बोराडे यांचा तीन हजार सातशे चाळीस मतांनी पराभव केला. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेचे हिकमत उढाण यांनी विजय मिळवला. त्यांनी rajesh tope यांचा दोन हजार आठशे चाळीस मतांनी पराभव केला. आता latur शहर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे amit deshmukh विजयी झाले. त्यांनी भाजपच्या अर्चना पाटील यांचा सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव केला. beed जिल्ह्यातल्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे dhananjay munde यांनी विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राजेसाहेब देशमुख यांचा एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस इतक्या मतांनी पराभव केला. आता केज विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या नमिता मुंदडा या विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी पराभव केला. latur जिल्ह्यातल्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे संभाजी पाटील हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या अभय साळुंके यांचा तेरा हजार आठशे एकतीस मतांनी पराभव केला. latur जिल्ह्यातल्याच उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे संजय बनसोडे हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुधाकर भालेराव यांचा त्र्याण्णव हजार दोनशे चौदा मतांनी पराभव केला. यानंतर अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे बाळासाहेब पाटील हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विनायकराव जाधव यांचा एकतीस हजार सहाशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला. latur ग्रामीण मतदारसंघामध्ये भाजपचे रमेश कराड हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या धीरज देशमुखांचा पराभव केला, तो सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी केला. धाराशिवच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राणा जगजितसिंह पाटील हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे धीरज पाटील यांचा छत्तीस हजार आठशे एकोणऐंशी मतांनी पराभव केला. तर धाराशिवच्याच परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे यांच्या सेनेचे तानाजी सावंत हे विजयी झाले. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राहुल मोटे यांचा पंधराशे नऊ मतांनी पराभव केला. मंडळी, parbhani विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील हे विजयी झाले. त्यांनी शिंदे यांच्या सेनेचे आनंद भरोसे यांचा चौतीस हजार दोनशे सोळा मतांनी पराभव केला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या गटाचे विशाल कदम यांचा सत्तावीस हजार चारशे एकसष्ट मतांनी पराभव केला. latur च्या औसा या विधानसभा मतदारसंघात भाजपचे अभिमन्यू पवार हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे दिनकर माने यांचा तेहतीस हजार चारशे बासष्ट मतांनी पराभव केला. dharashiv विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे कैलास पाटील हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी शिंदेच्या सेनेचे अजित पिंगळे यांचा छत्तीस हजार पाचशे सहासष्ट मतांनी पराभव केला. उमरगा या विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे प्रवीण स्वामी हे विजयी झाले. त्यांनी शिंदेच्या सेनेचे ज्ञानराज चौगुले यांचा तीन हजार नऊशे पासष्ट मतांनी पराभव केला. hingoli च्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेचे santosh bangar हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे डॉक्टर संतोष टारफे यांचा एकतीस हजार त्र्याऐंशी मतांनी पराभव केला. hingoli विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे तानाजी मुटकुळे हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेच्या रुपाली पाटील यांचा दहा हजार नऊशे सव्वीस मतांनी पराभव केला. आता nanded उत्तर या विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेचे बालाजी कल्याणकर हे पुन्हा एकदा विजय संपादन करण्यात यशस्वी झाले. त्यांनी काँग्रेसचे abdul sattar यांचा पस्तीसशे दोन मतांनी पराभव केला.
nanded दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आनंद तिडके हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या मोहनराव हंबर्डे यांचा एकवीसशे बत्तीस मतांनी पराभव केला. parbhani च्या पाथरी या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे राजेश विटेकर हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर यांचा तेरा हजार दोनशे चौवेचाळीस मतांनी पराभव केला. यानंतर जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या मेघना बोर्डीकर या पुन्हा एकदा विजयी झाल्या. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विजय भांबळे यांचा पंचेचाळीसशे सोळा मतांनी पराभव केला. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे राजू नवघरे हे विजयी झाले. त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जयप्रकाश दांडेगावकर यांचा एकोणतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव केला. nanded जिल्ह्यातल्या मुखेड या मतदारसंघामध्ये भाजपचे तुषार राठोड हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे हनुमंत बोटमोगरेकर यांचा तब्बल सदतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला. यानंतर देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे जितेश अंतापूरकर हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे निवृत्ती कांबळे यांचा बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव मतांनी पराभव केला. नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राजेश पवार हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या मिनल खतगावकर यांचा सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीस मतांनी पराभव केला. हदगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेचे बाबुराव कदम हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या माधवराव जळगावकर यांचा तीस हजार सदुसष्ट मतांनी पराभव केला. किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे भीमराव केराम हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदीप नाईक यांचा पाच हजार सहाशे छत्तीस मतांनी पराभव केला. nanded च्या लोहा या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रताप पाटील चिखलीकर हे विजयी झाले. त्यांनी ठाकरेंच्या सेनेचे एकनाथ पवार यांचा दहा हजार नऊशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. यानंतर भोकर या मतदारसंघात जी बहुचर्चित लढत मानली जात होती यामध्ये अशोक चव्हाण यांची कन्या भाजपच्या उमेदवार shreejaya chavan या विजयी झाल्या. त्यांनी काँग्रेसचे तिरुपती कोंडेकर यांचा पन्नास हजार पाचशे एक्कावन्न मतांनी पराभव केला. तर मंडळी, मराठवाड्यातल्या एकूण शेहेचाळीस जागांचे हे निकाल आपण पाहिले. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.